हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. वय जर वाढत जात असेल तर अशात स्किनची कशी व कोणती काळजी घ्यावी असा प्रश्न बऱ्याचदा पडतो. तिशीनंतर स्किनमध्ये बरेच बदल दिसून येतात. तिशीनंतर विशेष कोणती काळजी घ्यावी असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे वय जर थर्टी प्लस असेल तर कोणती विशेष काळजी घ्यावी हे जाणून घेऊयात. यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक, सर्वात पहिली टिप, रोज वॉटर म्हणजेच गुलाबजल हे दररोज वापरा. रात्री झोपताना चेहरा धुतल्यानंतर त्यावर काहीही अप्लाय न करता झोपावे असे सांगितले जाते, कारण रात्री चेहरा धुतल्यानंतर स्किनला ब्रीथ करता यावे, श्वासोश्वास करता यावा, ऑक्सिजन मिळावे म्हणून चेहऱ्याला काहीही न लावता झोपावे. पण जर त्यावर तुम्ही फक्त नैसर्गिक आणि उत्तम असे टोनर, मॉइश्चरायझर असलेले असे रोज वॉटर लावून झोपलात तर ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते व स्किन ही फ्रेश ग्लोईंग होते. तसेच रोज सकाळी दिवसाची सुरुवात तुम्ही टोनर न वापरता फक्त गुलाबजल वापरून करू शकता. आधी गुलाबजल लावा व नंतर तुम्ही कोणतीही क्रीम्स वगैरे लावत असाल तर ते तुम्ही लावू शकता. यामुळे तुमच्या स्किनला नक्कीच फायदा मिळू शकतो. तिशीनंतर स्किन केअर रुटीनमध्ये थोडेफार बदल करावे लागतात, कारण तिशीनंतर स्किन ही जास्त सेन्सिटिव्ह होते. त्यावर सुरकुत्या पडणे, डाग तसेच राहणे, स्किन लूज होणे, टाईट न राहणे, डल होणे, पिंपल्स येणे अशा छोट्या मोठ्या विविध समस्या येत असतात. त्यासाठी ही अतिशय महत्त्वाची टिप आहे की तुम्ही रोज वॉटरचा वापर आपल्या डेली रुटीनमध्ये नक्की करावा. नंबर दोन, फ्रूट फेशियलवर जास्त भर द्या. तिशीनंतर काळजी घेताना बऱ्याचशा गोष्टी आपण करतो, त्यापैकी फेशियल करणे ही एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे. त्यासाठी तुम्ही जर फेशियल करताय तर मेक शुअर की तुम्ही त्यामध्ये फ्रूट फेशियलचा समावेश करताय. तिशीनंतर स्किनला जितकी तुम्ही नॅचरल केअर द्याल तितकी ती चांगली, सुंदर व चिरतरुण राहण्यास मदत होईल. त्यामुळे फ्रूट फेशियलवर जास्त भर द्या. महिन्यातून किमान एकदा तरी फ्रूट फेशियल करणे हे स्किनसाठी तिशीनंतर उत्तम ठरते. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठवड्यातून किमान एकदा तरी चेहऱ्याला वाफ द्यावी. ऋतू कोणताही असो, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, स्किन केअरमध्ये तिशीनंतर वाफ घेणे हे स्किनवरील प्रॉब्लेम्स जसे पिंपल्स, बॅक्टेरिया, घाण, अस्वच्छता, डेड स्किन इत्यादी दूर होण्यास खूपच फायदेशीर असते. वाफ घेतल्याने त्वचेची रोमरंध्रे म्हणजेच पोर्स स्वच्छ होतात, त्वचेला ऑक्सिजन पुरवठा योग्य प्रमाणात होतो, तुमची स्किन ब्रीथ करते व ब्लड सर्क्युलेशन योग्य होऊन परिणामतः स्किन ही सॉफ्ट, ग्लोईंग व प्रॉब्लेम फ्री होते. सो तुम्ही तिशीनंतर आठवड्यातून एकदा वाफ ही घ्यायलाच हवी, याकडे नक्की लक्ष द्या.
नंबर चार, फेस योगा किंवा फक्त योगा इतकंच तुम्हाला करायचे. तुम्ही कोणताही हार्डकोर एक्सरसाइज व व्यायाम करायला जाऊ नका, कारण की तिशीनंतर ऑलरेडी कंबरदुखी, पाठदुखी तसेच गुडघे दुखणे, सांधे दुखणे हे विविध छोटे मोठे आजार व त्रास स्त्रियांना होत असतात. अशा अनेक छोट्या मोठ्या समस्या महिलांना व्हायला लागतात. त्यासाठी तिशीनंतर तुम्ही फेस योगा, योगा व मेडिटेशन म्हणजेच प्राणायाम, ध्यानधारणा इत्यादी करणे अतिशय महत्त्वाचे ठरते. जितकं तुम्ही आतून शांत राहाल तितके ते तुमच्या स्किनवरती दिसून येईल. त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम स्किनवर होईल व स्किन ही नॅचरली यंग दिसायला सुरुवात होईल. त्यामुळे योगा, फेस योगा व मेडिटेशन या गोष्टी नक्की करा. याचा तुमच्या स्किनला खूप जास्त चांगला फायदा नक्कीच मिळणार आहे. शेवटची महत्त्वाची टिप म्हणजे भरपूर पाणी प्या, शांत झोप घ्या. आठ बाय आठ या रूलवरती जास्त भर द्या. म्हणजेच दिवसातून किमान दररोज आठ ग्लास पाणी प्या व आठ तास शांत झोप घ्या. हे स्किन चांगली राहण्यासाठी केलेच पाहिजे. डेली डाएटमध्ये नारळ पाणी, लिंबू पाणी, फळे, ताक यांचा समावेश नक्की करा, कारण या सर्व गोष्टींमुळे तुमच्या स्किनला ऑक्सिजन पुरवठा योग्य प्रमाणात होतो, ब्लड सर्क्युलेशन उत्तम होते व त्यामुळे स्किन ही नैसर्गिकरित्या सुंदर, ग्लोईंग आणि फ्रेश होते. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे तुम्ही तिशीनंतर आपल्या डेली रुटीनमध्ये या महत्त्वाच्या टिप्सचा वापर करून आपली स्किन यंग ठेवू शकता. सो ह्या टिप्स नक्की फॉलो करा, जेणेकरून तिशीनंतर तुम्हाला तुमच्या स्किन रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम्स फेस करावे लागणार नाहीत. आज पुरते इतकेच. अजून नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.